महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे औचित्य साधून भाजपा नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी शहीद झालेल्या हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण केली. महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्र गीत गायन देखील या ठिकाणी पार पडले. कामगार दिनाचे औचित्य साधून विविध घटकातील कामगारांचा सन्मान करून त्यांना कामगार दिनाच्या शुभेच्छा देखील यावेळी त्यांनी दिल्या. त्याचप्रमाणे त्यांच्या माध्यमातून पक्षाच्या संघटनात्मक बाबींवर भाजप कार्यकर्त्यांशी संवाद देखील साधण्यात आला. जुहूगाव येथे पार पडलेल्या या बैठकीत सुपर वॉरियर्स, बूथ अध्यक्ष, भाजप कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Bureau report, the metro.